चिपळूणमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय आणि वाशिष्ठी नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. सध्या वाशिष्ठी नदीची पाणी पातळी ही 5.50 मीटर इतकी आहे. यामुळं नदीच्या पात्राबाहेर पाणी आलेलं आहे आणि आपण सध्या उभे आहोत चिपळूणमधल्या चिंचनाका परिसरामध्ये. आपण बघताय की या चिंचनाका परिसरामध्ये वाशिष्ठी नदीचं पाणी आलेलं आहे, पुराचं पाणी आलेलं आहे आणि या पुराच्या पाण्यातून इथले नागरिक जे आहेत ते मार्ग काढताना दिसत आहेत. त्याचबरोबर बाईक स्वार देखील या पुराच्या पाण्यातून मार्ग काढताना आपल्याला दिसतो. एकंदरीत पाहिलं तर चिपळूणमध्ये पूरजन्य परिस्थिती ही निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. 11 ठिकाणी जे आहे ते पथकं जे आहे ते तैनात करण्यात आले आहेत. त्याचबरोबर NDRFची टीम देखील चिपळूणमध्ये तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 5 ठिकाणी ज्या स्पीड बोटी ज्या आहेत या देखील या चिपळूणच्या परिसरामध्ये ठेवण्यात आल्या. एकंदरीत पाहिलं तर पूरजन्य परिस्थिती ही या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आपत्ती व्यवस्थापन असेल, महसूल असेल, प्रशासन असेल, हे पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे. कारण का यापूर्वीचे पूरजन्य परिस्थिती पाहता पूर्णपणे प्रशासन हे अलर्ट मोडवर सध्या आलेलं पाहायला मिळते. चिपळूणमधल्या अनेक सकल भागामध्ये आता पाणी शिरू लागलेलं आहे. पावसाचा जोर अद्यापही कायम आहे आणि पुढचे काही तास हे चिपळूणवासियांसाठी अलर्ट असणार आहेत. अमोल काले, Saam TV, चिपळूण, रत्नागिरी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.